नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. प्राध्यापक संतोष पाटील संचलित विजयश्री अकॅडमी विट्याच्या पहिल्या वर्धापन दिनाचे औचित्य साधून VITA शहर आणि परिसरातील 51 स्कूलमधील 10वीत शिकणाऱ्या 3400 विद्यार्थ्यांपैकी पहिल्या 501 विद्यार्थ्यांची VSAT phase second exam Vijayshri academy, कलश मंगल कार्यालय, तासगाव रोड या नवीन जागेत घेण्यात आले. विजयश्री अकॅडमीच्या सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर सहकाऱ्यांनी योग्य नियोजनासह परीक्षा पार पडले. या परीक्षा आणि वर्धापन दिनानिमित्त विजयश्री फाउंडेशनचे अध्यक्ष विजय पाटील शेठ, उपाध्यक्षा वैशाली पाटील, संचालिका मनीषा पाटील, किंगस्टन युनिव्हर्सिटीमधून MS पदवी घेऊन स्कॉटलंडमध्ये जॉब करीत असलेले धीरज पाटील व IISER Pune येथे शिकत असलेले तनिष्क पाटील यांनी उपस्थित राहून विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. विजयश्री अकॅडमीचे संचालक संतोष पाटील यांनी विद्यार्थी आणि पालकांनी विजयश्री अकॅडमीवरती दाखवलेला विश्वास आणि 11वी 2026 बॅचसाठी प्रवेश घेतलेल्या 35 विद्यार्थ्यांचे आभार व्यक्त करून 11वी, 12वी, नीट, JEE, CET व 6वी ते 10वी स्कूल फाउंडेशनसाठी प्रवेश घेण्यासाठी आणि सर्व सुविधांयुक्त नवीन प्रिमिसेसला सकाळी 9 ते रात्री 8पर्यंत भेट देण्याचं आवाहन केलंय.
तिनका तिनका था हमने सवारा, अपनी वो माटी और घर बारा. लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी लुट रहा ये चमन अपना वतन, आंखों से अपनी. संकल्प बोल के हम तो निकल पड़े, हर द्वार खोल के. गगन कहे विजयी भव, विजयी भव. गगन कहे विजयी भव.
खरा हिरो तो असतो जो लोकांना पायावर उभं करतो.
हात तुझा घे हाती, तूच तुझा रे साथी, पायात तू बांधून घे क्षण सारे. टाक काळावर माती, नशीब कोरून हाती, पाऊल घे जिंकायचे रण सारे.
काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे, चल रे, उड रे, झेप घे वटुनी बळसारे. वाट वाहू दे काही दिशा, आता थांबायचं नाही. लढत जा लढत जा, आता थांबायचं नाही.
विश्वासी आम्ही लेकरे, हे गगना आम्हाला नवे रंग दे, नवे शब्द दे अन नवे अर्थ दे, दे हृदयाला क्षितिजाची हाक रे. या विश्वासी आम्ही लेकरे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी एक नक्षत्र दे.
तुझ्यासारखे नेत्र सर्वत्र दे, नजरेतुनी.
Bureau report, 7 Star News.